पण मालक मोठा आहे म्हणून केलं नाही का? श्रीमंत आहे म्हणून? ओ त्रिपाठीजी, का केलं नाही? श्रीमंत आहे म्हणून ना? मग श्रीमंतासाठी वेगळा कायदा. अहो, जबाबदार कोण आहे? लाज लज्जा तर सोडलीच आपण. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यात हे आलंय. उद्या आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर आंदोलन करतोय. तुम्ही इथं मस्ती दाखवा, आम्ही तिथं मस्ती दाखवतो. नाही. नऊ लोक मारले त्या फॅक्टरी, त्याला तुम्ही संरक्षण देता आणि लोकांना मारताय. हे सांगितलं का सीएम फडणवीस साहेबांनी तुम्हाला? हे आम्हाला काय गुराडून पाहतो तुम्ही? नाही, तुमचं आमच्यावरच चालणार हो. तो पैसेवाला आहे ना, त्याला घ्या ना दाबून व्यवस्थित. त्यानं आठ नऊ लोक मारले म्हणून चोपडा त्याला, पुरणपोळी द्या.
बोला इकडे बोलून
काय रंगबाजी?
लाठीचार्ज केला का रात्री? पब्लिक जमा झाली.
शेतकऱ्यावर लाठीचार्ज, माणसावर लाठीचार्ज करणार.
घरचे नातेवाईक भेटायला त्यांना भेटून लाठीचार्ज आणून त्याच्या बाहेर काढले.
कायदा सगळा पैसेवाला, काही करणार नाही तुम्ही. सगळे वाटून खा आणि आमच्यावर गुन्हे दाखल करा. सामान्य माणूस आहेच मराले तुमच्यासाठी. तुमचे कायदे श्रीमंती पाहून बदलतात. घे ना बंदूक, मारूनच द्या ना सहाले.
तुम्ही कोण आहे दादा? तुम्ही कोण आहे?
कोणी असं काय आहे त्याच्यात?
व्हिडिओ काढू द्या ना.
व्हिडिओ काय काढायला बंदी आहे का?
व्हिडिओ व्हिडिओ कुठे मला करतात? पण आतमध्ये कशाला?
मग आतमध्ये आलं तर काय झालं?
काय तुम्ही एक व्हिडिओ करा.
काय झालं? ते मेले त्याच्यासाठी प्रश्न नका विचारू त्रिपाठी.
तो आतमध्ये आला तर प्रश्न
चार लोक मेले त्याचा प्रश्न आहे, त्याचा प्रश्न नाही तुम्हाला. आणि आम्ही आतमध्ये आलो तर तुम्ही लगेच तुमच्या खुरं गरम होतं. चांगलं आहे, मस्त. तुम्ही एक कायदा झोपून टाकला व्यवस्थित. मुख्यमंत्री गृहमंत्री आहे, थोडं वाटू द्या.
माहिती माहिती द्या ना पूर्ण काय काय
माहिती जाहीर लिस्ट जाहीर करा पहिले.
काल रात्रीचा बाराचा प्रकार होता, आता अकरा दहा वाजून राहिले, काहीच माहिती नाही.
किती वेळ लागतं?
भाऊ, माहिती दाबत आहे.
बारा वाजता, साडेबारा एक वाजताची गोष्ट, साडेबाराची गोष्ट.
किती
सोलर कंपनी मालकावर गुन्हा दाखल.
तुम्हाला किती मरण पावले माहित नाही? हा,
भावना तर माहिती तर त्रिपाठी साहेब.
अहो, मा- किती मरण पावले ते माहित नाही का?
भाऊ, दहा बारा दहा बाराची माहिती आहे, माहिती आहे कमी करायला यायचं हे सगळं.
जखमी किती आहे?
हो साहेब, आम्ही स्वतः अँब्युलन्स मध्ये रात्री सतरा जण नेले.
जाऊ दे रे, एवढी मस्ती नका करू, त्याच्यावर करा मस्ती. लाज वाटली पाहिजे थोडीशी. पैसे भेटले म्हणून काही चालतं का? आलाय. पुन्हा बंधन आहे रे व्हिडिओवर. घटना मान्य करतो हो. तुमच्या ह्या दोन तीन वर्षामध्ये चार पाच घटना होतोय, हे की लहान लहान सहान गोष्ट यांनी सांगितलंच नाही तुम्हाला. पोलीस पोलिसांकडून आम्हाला हे अपेक्षा आहे ना, काय यांच्या सहा महिन्यातले रिपोर्ट काय आहे, किती लोकांच्या व्हिजिट झाल्या, त्यांनी काय सूचना केल्या, ते व्हिजिट केले आले खाऊनच चालले गेले का, त्यांचंही काम आहे ना. एवढा झाल्यावर कारवाई होणं हा काही फार चांगली गोष्ट नाही आहे. घटना होणे याच्यासाठी काय डिपार्टमेंटनं काय केलं ते का ते तपासलं पाहिजे ना तुम्ही. हा तुमचा पार्ट आहे ना.
हॅलो हॅलो, हा कोण बोलत आहे?
काय फायदा, फायदा काय तुम्ही सांगा.
हा हा मॅडम, मी थोड्या वेळानं बोलतो प्लीज.
एखा हे आज तुमच्या फॅक्टरीमध्ये म्हणजे हे तर मशानभूमी करून टाकलं तुम्ही फॅक्टरीला.
एक आता बरं, एक आहे आणि सात जखमी आहे.
दहा दहा लोक मरतात दरवर्षी झाली का एक तुमची इथं घटना घडतं.
हा हा एक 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 मृत झालेले आहे आणि सात लोक जखमी आहेत आणि ते ऍडमिट आहे.
तशा तर लहान घटना तुम्ही सांगितल्याच नाही, त्या दाबल्या पोलीसवाल्यांनी दाबल्या आणि त्या कामगार विभागाने दाबल्या आणि तुम्ही दाबल्या.
सेवन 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 सगळे आयसीयू मध्ये ऍडमिट आहे, पण आउट ऑफ डेंजर आहे सध्या.
तर दरवर्षी दहा ते पंधरा लोकांचा बळी जातो यांच्या
हो हो दंदेला आणि आर एन एच हॉस्पिटल आहे. हो हो
यांचं काही अजिबात सुरक्षेकडे विचार नाही यांचं, नाही काही. यांना फक्त उत्पादन पाहिजे, कंपनीमध्ये दुसरं काहीच नाही.
किरकोळ जखमी, किर, इतर किरकोळ जखमी होते ते ल- त्यांना लगेच मलमपट्टी करून त्यांना लगेच
कामगारांशी काही घेणं नाही यांना.
तुमच्या आमच्या मृतक झाला.
सोडण्यात आलं.
वास्तविक पाहता जे प्रेत उडून आलं ते ह्या रस्त्यावर आलं होतं इथे. म्हणजे किती मोठा, म्हणजे ही लहान घटना नाही आहे. कदाचित जर एखादं वाहन घेऊन त्यावेळेस अधिक दुसऱ्या घटना कदाचित झाल्या असत्या. कसं आहे, जर तीन महिने चार महिन्यांना तपासण्या झाल्या पाहिजे आणि त्या तपासणी अधिकारी काय तर काजू बदाम खाऊन चालले जातात. मूळ काय त्याच्यातल्या अडचणी आहे हे जर समजलं असतं, थोडंशा जर व्यवस्थित तपासणी झाली असती तर ही घटना टळली असती. प्रश्न घटने झाल्यानंतर कारवाईचा नाही, घटना होऊ नये याच्यासाठी मग कामगार विभाग आहे, प्रदूषण विभाग असेल, जे जे काही विभाग आहे याच्या संबंधित त्यांनी काय केलं? आणि मागच्या तीन घटनेवर यांनी इंजिनियर गुन्हा दाखल केला, एमडीवर का केला नाही?
मजबुरी परिस्थितीमुळे त्यांना इथे काम करायला यावं लागतं, पण हे भडवे त्याचा पुरेपूर गैरवापर केला जातो याच्यावर. तरी सुद्धा आपला कामगार जागृत नाही.
तरी जर एखादी बाई यांच्या गोष्टीत जाते आणि बोलते काही ना त्यांना ड्युटी काढून देतो.
तरी कामगार, मी कामगाराला दोष देणार.
आणूनच आलेले अशाले.
खूपच मागच्या वेळेस उचलला आपण मुद्दा.
खूप झालं इथे. उचललं आम्ही इथं याच्यावर उचललं, कारवाई करू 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 करतो, यांनी काहीच
दरवर्षी आपल्या प्रहारच्या व्यतिरिक्त कोणीच येत नाही यांच्या पुरे गोष्ट दाखवून टाका.
जाऊ द्या, मी घेतो गुन्हा दाखल. मला सांगा फक्त, नाही झाले हाणला ना मादर चोदाले मारतो साल्या कंपनीच्या बाहेर काढून.
तो एक मागच्या दोन वर्षापूर्वी पाहिला, छत्रपती शिवाजी महाराजांना अभद्र टिप्पणी केली या एका बिहारी युपी बिहारच्या व्यक्ती.
मृत्युंजय तिवारी म्हणून आहे इथे, अभद्र बोलला होता,
प्रत्येक जण तसं राहते तसं नाही. छत्रपतींना अभद्र केली, पाठराखण केली मॅनेजमेंटनं. आपल्या स्थानिक गृहमंत्री
रिश्तेदार होता त्याचा,
त्याला काढलं होता तेव्हा ते प्रकरण काय झालं?
तेव्हाच्या हाकाला ना, त्याला डोळ्याला दिसू नाही दिलं, त्याला तर पूर्ण
काढलं नाही. याची जे कंपनी आहे याची रेफर केलं, बस काहीच नाही त्याला काही.
त्याला तर गाढवावर बसून त्याची रॅली करायची होती आपल्या बाजारगावामध्ये, काळं गुंडल लावून तोंडावर. तेव्हा यांची माहिती पडली असती. पण काय महत्वाचं म्हटलं म्हणजे कामगार कमजोर पडतो आपला. त्यांना माहिती की आज आवाज उचलला आपण तर कोणीतरी आवाज दाबणार, पण यांच्यामध्ये कधी हिंमत येणार नाही, नाही कधी काही. शेवटी तेच राहणार आहे.
ते जेवढे जेवढे बी अपघातात झालेले आहे त्यांची पुरेचे नाव लिस्ट घ्या आणि कटिंग घ्या.
हो हो ले- ले- हो आपण आता कसं आहे, पेपराच्या आधारावर लढा लागेल आपल्याला पहिले.
दोन दिवसाच्या बाद मोठं मोठं लढत आहे आपल्याला, त्याच्यासाठी भाऊ म्हणत
हा, त्याच्या कट वगैरे सगळं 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 काढून, हा हा, पुरा काढा.
नाही, आपल्याकडे पूर्ण जे काही
एक प्रिंट काढून घ्या, प्रिंट.
पुरं हो.
आता वसई जे काही
फक्त प्रोटेक्शन महत्वाचं.
यांना एक I T C दर्जा द्यावं लागते.
ठीक आहे.
सगळ्यात पहिलं तर पेमेंट वाढवा, आणखी हजार रुपये पेमेंट करा स्टार्टिंग.
भैया भैया भैया
हो करा ना तर
हे काहीच नाही, फक्त तुम्ही इथं बघू शकता. कंपनी जवळ काही गोष्ट करायची नाही.
बाकीचे बोला ना तर बोलायला पाहिजे ना, बोलायला पाहिजे.
एक समोरचा समोर राहते, मागचे पुरे गायब होऊन जाते. हे आताची आताची घटना आहे, दोन वर्षात तिसरी घटना आहे.
ठीक आहे निखिल भाऊ, चला निखिल भाऊ, तुम्ही फक्त ते बातमी द्या मला सगळं काढून, ठीक आहे?
ठीक आहे, हो
हो, चला.
चला हर्षराव.
चलो बाबा हर्षल, कामगारांची अजिबात किंमतच नाही.
आज मला माहिती द्या सगळं.
ठीक आहे,
ते म्हणत होते पूर्ण कट द्या आजपर्यंत प्रकरण आणि त्याच्यानंतर कोणत्या गुन्हे दाखल झाले काढणं होत असेल तर काढा, नाही तर त्याच्यावर काढतो.
सायंकाळी.
दोन दिवसांना मोठं आंदोलन आहे.
अरे बाबा, आता याच्यावरून समज डिसेंबर महिन्यामध्ये नऊ आपले कामगार मरण पावले, यांच्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल पाहिजे होता,
नो काम
नाही झालं.
का नाही केला तुम्ही? गृहमंत्री आपल्या नागपूरचे आहे, अधिवेशन होतं, हिवाळी अधिवेशन, झोपा काढण्यास आले, इथं आले, पॅक पेट्याच्या
कोणता गुन्हा दाखल झाला काय माहित आहे का आपल्याला?
नाही झाला काय याच्यावर केला वाटतं इंजिनियर जे
पेट्या घेतला आणि विषय मोकळा केला.
माहित माहित कसं पडन?
इंजिनियर येतात, मॅनेजरवर तुम्ही ते पेपर कधी मी माहिती काढतो मला
त्याच्या कटिंग कोणता गुन्हा दाखल झाला काय ते पूर्ण माहिती पाहिजे आपल्याला.
पूर्ण हुकुमशाही चालू आहे चालेल.
त्याच्या त्याच्या आधारावर आपण लढता येईल भाऊ. मग कोर्टात पण जायची तयारी आहे.
ठीक आहे ठीक आहे, सायंकाळपर्यंत तुम्हाला पाठवतो.
हो, कोणता गुन्हा दाखल झाला आजपर्यंत त्या एमडी वर मालकावर नाही झाला ना?
अजिबात नाही होत. मालक मालक म्हणजे या कंपनीचा नाही तर तो भारताचा मालक समजतो साला, भारत देशाचा मालक समजतो.
तो चालून राहिला ना आता.
केंद्र सरकार, राज्य सरकार,
सेंट्रल गव्हर्नमेंटला प्रोडक्ट इथे सप्लाय करते, पण इथं सेफ्टी नावाचं काहीच
सर्व
एम I D C ordnance factory बंद केल्या आणि ह्या चालू केल्या,
नाही. सेफ्टी म्हटलं ते ढेपले, इथं गव्हर्नमेंटची सेक्युरिटी काहीच नाही इथे.
मंत्री, केंद्रीय
ठेकेदारी चालू
निखिल भाऊ, काढा मग तेव्हाला.
मंत्री, राज्यमंत्री इथं चॉकलेट खायला येतात. कोणाचं प्रेशर राहणार आहे त्याच्यावर?
आर एस एसचा आहे ना कंपनी मालक, आर एस एसचा आहे.
मोठी झालं, कठीण परिस्थिती आहे झालं.
हम्म मोहन भागवत येते ना पंधरा दिवसाच्या बाद.
आता आठवा वर्ग दहावा शिकलेला तो ग्रॅज्युएशन झालेला पोराला काम सांगून राहिला. याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय आपल्या मराठी माणसासाठी?